गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोरोची येथील ग्रामपंचायत कोरोची यांच्या वतीने शासनाच्या आदेशानुसार ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छता दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हातकणंगले पंचायत समिती गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी मॅडम यांना या स्वच्छता दिंडीत सहभागी घेत त्यांच्या हस्ते वृक्ष व प्लास्टिक बंदीसाठी कापडी पिशवी वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्वांनी स्वच्छतेची शपथ घेण्यात आली. यावेळी सरपंच भोरे यांच्या हस्ते मोकाशी मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. गावातील कामाची माहिती देत गावातील कचऱ्याची समस्या व त्यातील अडचणीत मदत व सहकार्य करण्याची मागणी केली. त्यावर गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांनी याबाबतीत ग्रामपंचायतने केलेल्या प्रत्येक प्रयत्नात आपण व्यक्तिशः लक्ष देऊन मदत करू, प्रशासन आपल्यासोबत आहे, आपण मिळून हा प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन दिलं. ग्रामपंचायत कामकाजात चांगली सुधारणा झालेली असून आपण केलेल्या कामाची दखल घेऊन शासनाच्या पुरस्कारासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी विस्तार अधिकारी श्री काठरे साहेब, C R C Pallavi Mahadik Patil उपस्थित होते. आभार उपसरपंच टिळे यांनी मानले. एम मराठीसाठी कोरोचीहून अमित काकडे.